नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली combine दोन हजार चोवीसचं जे टार्गेट सिक्स्टी प्लसची आपली व्हिडिओ सिरीज सुरू सुरू आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक अठ्ठावीस जुलैला टार्गेट जे होतं हे आपण दिलेलं आहे. एकूण पंधरा दिवसांचे आपले चार टार्गेट चालतील, ठीक आहे. आणि या चार टार्गेटच्या माध्यमातून तुमचा सिलेबस जो आहे हा क्लिअर करून घेण्यात येईल. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत ते मला आलेले आहेत की माझं अजून काही वाचून झालेलं नाही, मी नवीन आहे, पण सर्व पुस्तकं माझ्याकडे आहेत, तर माझं टार्गेट पूर्ण होईल का, असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा जो आहे तो प्रश्न आहे. जे कोणी बिगिनर लेवलला असतील, ज्यांनी आता सुरुवात केलेली असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्ही एक्सपिरियन्स जरी असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ बघा. काही पॉईंट तुम्हाला सांगायचे आहेत की जेणेकरून तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही लवकरात लवकर या परीक्षेकडे एक गांभीर्यपूर्ण बघायला सुरुवात कराल, ठीक आहे. आता वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट अशी आहे की आपलं जे चॅलेंज आहे तर या चॅलेंजची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलवर सुद्धा किंवा व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. अठ्ठावीस जुलै ते अकरा ऑगस्टपर्यंत आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण काही सिलेक्टेड चॅप्टर्स घेतलेले आहेत. आता एक एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा दिवसामध्ये सगळा सिलेबस आपल्याला कव्हर करायचा नाही, आपल्याला फक्त सिलेक्टेड चॅप्टर्स जे आहेत ते क्लिअर करायचे आहेत. आपण असं अज्युम करून चाललोय की आपल्याकडे जवळपास एक कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त नव्वद दिवस आहेत, पण आपण कमीत कमी साठ दिवसामध्ये आपला अभ्यासक्रम जो आहे combine परीक्षेचा, तो जी एसचा, तो आपण जी एस मॅथ्स रिजनिंगचा वगैरे सगळं तो आपण तुम्हाला चॅप्टरच्या माध्यमातून चॅलेंजच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण करायला देतोय. तुम्ही तो तिथं पूर्ण करायचा आहे आणि जे काय मग आपल्याला वरचे उरलेले दिवस मिळतील तो आपला बफर टाइम असेल, त्याच्यामध्ये तुम्ही झालेली पुन्हा एकदा उजळणी जी आहे ही करायची आहे. ओके, तर अशा प्रकारचं चॅलेंज आहे. जर तुम्ही बिगिनर असाल, ॲडव्हान्स असाल, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आपले व्हिडिओ नक्कीच पोहोचवा आणि चॅलेंज सर्वांनी ॲक्सेप्ट करा, कारण जोपर्यंत तुम्ही एखादं चॅलेंज पूर्ण करणार नाही आणि फक्त जर विचार करत बसला असाल तर कधीही तुमची कंबाईनची पूर्वपरीक्षा निघणार नाही. मग भले चोवीसला द्या किंवा पंचवीसला द्या, हीच फेज कंटिन्युअस राहणार आहे. यातून तुम्ही थोडंसं तुमची जी लेवल असते, काय म्हणतो त्याला, सेफगार्ड लेवल जी आपण म्हणतो त्याला, त्यामधून थोडंसं बाहेर आउट ऑफ बॉक्स तुम्हाला काहीतरी विचार करावा लागेल आणि तुम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल, तर आणि तर तुम्ही या लवकर याच्यातून एक्झाममधून बाहेर जे आहे ते पडू शकता एखादी पोस्ट घेऊन, ठीक आहे. तर त्यासाठी चॅलेंज सिरीज आहे, सर्वांनी ॲक्सेप्ट करा. आता आपण सुरुवात करूया. तर बघा, पहिली गोष्ट अशी असते की नाईन प्लस थ्रीचा फॉर्म्युला असतो. तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी जर करत असाल तर नाईन प्लस थ्रीचा हा फॉर्म्युला असतो. नाईन प्लस थ्री म्हणजे काय, तर तुम्हाला नऊ महिने हा मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा असतो. ओके, the beginner लेवलसाठी सांगतो, ॲडव्हान्स लेवलसाठी असाल तरी तुम्ही सुद्धा बघा, नऊ महिने हा तुम्हाला मुख्य परीक्षेचा अभ्यास करायचा असतो आणि तीन महिने तुम्हाला हा पूर्व परीक्षेचा अभ्यास करायचा असतो. तर तुम्ही म्हणाल की मी आत्ताच या फील्डमध्ये आलोय, मला अजून याच्यातलं काहीच माहीत नाहीये, माझ्याकडे सगळी पुस्तकं तर आहेत, पण कशा पद्धतीने जायचं, तर त्यासाठी मी चॅलेंज दिलेले आहेत. ते सगळे चॅलेंज एकदा चॅप्टर बघून घ्या. ओके, तुम्हाला तर बेसिकपासून एकदम ॲडव्हान्स लेवलला घेऊन जातो, तुम्हाला का वाचणं गरजेचं आहे. नाईन प्लस थ्रीचा फॉर्म्युला असतोय, नऊ महिने तुम्हाला मुख्य करायचे आहे, तीन महिने तुम्हाला पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे हा तुम्हाला संपवायचा असतो. आता तीन महिने पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम संपवायचा आहे, मग आहेत किती आपल्याकडे दिवस, आपण अजून किती करून चाललोय, साठ प्लस सॉरी साठ ते नव्वद दिवस आपल्याकडे आहेत. ओके, तर साठ दिवस जवळपास जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर वरचे जे काही दिवस मिळतील, मग भले आपल्याला पंच्याहत्तर दिवस आपल्याला मिळू शकतात, ऐंशी दिवस मिळू शकतात किंवा नव्वदच्या नव्वद दिवस मिळू शकतात. म्हणजे काय, तुम्ही जरी बिगिनर असाल तर ह्या फेजमध्ये आलेलाच आहात ना तुम्ही. तीन महिने तरी तुमच्या हातामध्ये आहेत किंवा दोन ते अडीच महिने तुमच्या हातामध्ये आहेत असं कन्सिडर करून चला. प्रत्येक वेळेला अशीच फेज येणार. दोन हजार पंचवीसला जरी तुम्ही एक्झाम द्यायचा विचार करत असाल अशीच फेज तुमच्या समोर उभी राहणार. दोन हजार सव्वीसला एक्झाम द्यायचा विचार केला अशीच फेज तुमच्या समोर उभी राहणार. कारण ह्युमन नेचर कसं असतं, माणसाचं मन कसं असतं की परीक्षा अजून पुढे आहे नंतर बघूया, परीक्षा अजून पुढे आहे नंतर बघूया. दिवसेंदिवस आपण दिवस ढकलत जातो आणि पुन्हा तुम्ही त्याच लेवलला येता की आता माझं होईल का नाही. तर त्यासाठी तुम्हाला मी काय म्हटलं, जे काही तुमचे कम्फर्ट झोन आहे तो तोडून तुम्हाला थोडंसं पुढे यावं लागेल आणि एक चॅलेंज तुम्हाला ॲक्सेप्ट करून सगळ्या गोष्टी तुम्हाला वर्कआउट करावं लागेल. त्यासाठीचे चॅलेंज तुम्हाला दिलेलं आहे, ठीक आहे. त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. तर पहिला मुद्दा असा घ्या की तुमच्याकडे दोन ते तीन महिने आहेत, म्हणजे तुम्ही ह्या लेवलमध्ये आलेला आहात. आता आता तुम्ही मला म्हणाल की मी नऊ महिने अजून मुख्य परीक्षेची माझी अजून काहीच तयारी झालेली नाही. कारण तयारी जरी झाली नसली कंबाईनमध्ये तर काय सीन आहे याच्यामध्ये की बऱ्यापैकी जो आहे कंबाईनच्या एजमध्ये की पूर्व परीक्षेचे जे काही विषय असतील, मग त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, पॉलिटी आहे, अर्थशास्त्र आहे, विज्ञान आहे, जे तुम्ही पूर्व परीक्षेला करतायत तेच तुमच्या जीएच्या दुसऱ्या पेपरला ते विषय आहेत. म्हणजे तुम्हाला त्याचाच अभ्यासक्रम हा पुढे आहे. म्हणजे जे तुम्ही पूर्वमधून करणार आहात तोच तुमच्या जीएच्या दुसऱ्या पेपरला सुद्धा तेच विषय बऱ्यापैकी तेच आहे, बऱ्यापैकी तेच आहेत. म्हणजे आता त्याच्यामध्ये नाही काही आहे तर दोन कायदे, महाराष्ट्र लोकसेवाचा हक्क अधिनियम आहे आणि माहितीचा अधिकार अधिनियम आहे, ठीक आहे. आणि पुन्हा थोडंसं जे I S आणि जी पी एस ते प्रणाली एक आहे, ठीक आहे. म्हणजे इतके काही ते मोठे नाही, ते थोडे एकदम लहान आहेत, तिथे तुमचं ते होऊन जाईल, त्याला जास्त वेळ लागणार पण नाही. म्हणजे जी एस पेपर दोनचा जो पे जो सिलेबस आहे हा तुम्ही पूर्वपरीक्षेमधूनच बऱ्यापैकी क्लिअर करताय, लक्षात ठेवा. म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला टेन्शन घेण्याचं काही काम नाही जर तुम्ही बेसिक किंवा बेसिक लेवल असेल किंवा बिगनर लेवल असेल तरी. आता तुमचं फोकस काय असलं पाहिजे, कम्प्लिटली आपण जे चॅलेंज दिलेलं आहे त्यामधले चॅप्टर जे आहे ते कंटिन्युअसली केअरफुली काळजीपूर्वक वाचते, कसलाही विचार न करता निगेटिव्ह म्हणजे माझं होईल का, माझे प्रिलियम निघेल का, असल्या गोष्टींचा विचार करू नका. हे प्रत्येक वर्षाला तुमच्या डोक्यामध्ये हे विषय तसेच येत राहतात, माझं होईल का, माझं नाही होईल का, त्या स्टेजला तुम्ही राहणार आहात, ठीक आहे. त्या गोष्टींचा विचार न करता जो काही तुम्हाला मी टाइम दिलेला आहे त्या टाइम पिरियडमध्ये जे काही तुम्हाला चॅप्टर लिस्ट दिलेले आहे ते कसं करायचं तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, तुम्हाला नक्की समजून जाईल. आणि त्या चॅलेंज स्वतःला द्या आणि वाचायला सुरुवात करा, कसल्याही परिस्थितीमध्ये वाचायला सुरुवात करा. फक्त पुस्तक विकत घेऊन त्याची रद्दी साठवायची आहे का आपल्याला? नाही. चार वर्ष पुस्तक तेच आहे, अर्थशास्त्र तेच आहे, पॉलिटी तेच आहे, सायन्स पुस्तक तेच आहे, काही बदलत नाही. बदलतं काय, फक्त त्या विषयाशी निगडीत करंट अफेअर्स बदलतं. जीएस तिथेच आहे. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली तर त्याच वेळेला झाली. आता ती काय बदलणार आहे का? काय बदलत नाही. राज्यपालाचे अधिकार जे आहेत ते तसेच आहेत, ते काही बदललेले आहेत का? काही बदललेले नाहीत, ठीक आहे. शिखरं तीच आहेत, त्यांच्या उंच्या बदललेल्या वाढलेल्या आहेत का? काही तसंच आहेत अजून. नद्या पूर्वेकडून वाहणाऱ्या पूर्वेकडून वाहतात ना का पश्चिमेकडून वाहत आहेत, सगळे जीएस तेच आहे.
लक्षामध्ये फक्त तुम्हाला ठेवायचं आहे, आपल्याला मार्क्स कसे मिळतील याचा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि पुस्तक घेऊन त्याची रद्दी साठवण्यापेक्षा ते निदान वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, वाचून रंगवून पुस्तक फाटलं तरी चालेल, नंतर दुसरं पुस्तक घ्या, पण ते पुस्तक सोडायचं नाही. ठीक आहे, एकदा वाचनाची सवय लावा म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढत जाईल. आता वाचताना सुद्धा अरे माझं होईल का, पुस्तक एवढं मोठं दिसतंय, कसं करायचं आहे, त्यासाठीच आपण टार्गेट दिलेले आहेत ना. ते टार्गेट एकदा तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, कोणते चॅप्टर तुम्हाला संपवायचे आहे. सगळं पुस्तक संपवायला सांगितले का तुम्हाला एका दिवसात? नाही, आपण ठराविक टार्गेट घेऊन चाललोय, त्या हिशोबाने तुम्हाला ते ते चॅप्टर्स पूर्ण करायचे आहेत, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढत जाईल. आता बाकीचं वाचताना काही विचार करू नका, फक्त व्यवस्थित केअरफुली तिथं तुमचं कॉन्सन्ट्रेशन ठेवा. फक्त टार्गेटपर्यंत आपण जे टार्गेट ठरवलेलं आहे अकरा ऑगस्टपर्यंत आपलं पहिलं टार्गेट आहे पंधरा दिवसांचं. सर्व चॅप्टर्स एकदा वाचून घ्या, स्वतःला चॅलेंज आहे की बाबा यांनी दिलेलं टार्गेट आपण ते पूर्ण करू शकतो का, ॲटलीस्ट स्वतःला आजमावून तरी बघा तुम्ही. एकदा वाटलं की माझं बाबा हे वाचून होतंय तर लक्षात ठेवा तुम्ही पहिल्या स्पॅनमध्ये आलेलात. ठीक आहे, तिथे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही सुद्धा गरज नाही, तुमची निघू सुद्धा शकते, प्रिलिम पण निघेल, मुख्य सुद्धा निघेल. मात्र टार्गेट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला वाचनाची सवय लावावी लागेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, वाचनाची सवय लावावी लागेल. ठीक आहे, वाचनाची सवय लावा. उगाच फालतू विचार करण्यापेक्षा काही गरज आहे का फालतू विचार करत बसण्याची? आपलं काम काय आहे, वाचायचं आहे. आपलं आपलं काम व्यवस्थित वाचून घेणं, त्यावरचे कसे प्रश्न आलेले आहेत ते बघणं, त्या वेळेला त्या विषयावरती तुमच्या टेबलवरती स्टडी टेबलवरती जाऊन बसणं किंवा कुठे तुम्ही अभ्यास करत असाल तिथे जाऊन बसणं आणि त्या त्या टाइममध्ये ज्या विषयाला तुम्ही जो वेळ दिलेला आहे तो तुम्ही व्यवस्थित सत्कारणी लावणं, हे तुमचं काम आहे. बाकीचा जास्त विचार करू नका. ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त टार्गेटपर्यंत सर्व झालेले मी जे टार्गेट दिले ते चॅप्टर एकदा वाचून घ्या, हायलाईट करा, अंडरलाईन करा, स्टार मार्क करा, क्यू लिहा, व्ही I am P लिहा. ठीक आहे, हे माझ्या लक्षात राहील, हे माझ्या लक्षात राहील, अरे सगळे लक्षात तिथं परीक्षेला सगळे प्रश्न तिथं असतं, उत्तर सुद्धा तिथंच आहे खाली. ठीक आहे, परीक्षेमध्ये सगळे प्रश्न जे आहेत ते तिथेच आहात, प्रश्न तिथं आहे, खाली तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत, पण जर तुम्ही वाचलंच काही नसेल तर त्या चार पर्यायामधलं तुम्हाला तुम्हाला सुद्धा काही आठवणार नाही. त्याच्यामध्ये एकदा वाचून घ्या. ठीक आहे, वाचल्यानंतर तुम्हाला गेस तुमचा वाढवता येतील, तुमचा जो आयक्यू लेवल आहे तो सुद्धा तुमचा बऱ्यापैकी तिथे गेस करू शकता त्या प्रश्न उत्तर उत्तर कोणता असेल यासाठी. पण त्यासाठी एकदा वाचलं तरी पाहिजे. एकदा जर वाचलं नसेल तर मग ते कसं शक्य होईल, तसं शक्यच होणार नाही. प्रत्येक परीक्षेला तुम्हाला वाचून जावं लागणार आहे, त्यासाठी पुस्तक घ्या, वाचा तो चॅप्टर व्यवस्थित केअरफुली. ठीक आहे, तुमचं स्पीड बघा, स्वतःला एकदा टार्गेट द्या, म्हणजे ह्या गोष्टीतून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडू शकाल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिगिनर लेवल असाल किंवा ॲडव्हान्स लेवल असाल, वाचावं तर सगळ्यांनाच लागतंय, वाचावं तर सगळ्यांना लागतं, सगळे एकाच लेवल असतात जोपर्यंत पोस्ट मिळत नाही तोपर्यंत. आता फक्त तुम्ही ते कसं युटिलाइज करता वेळ आणि टार्गेट ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या डिपेंड राहणार आहेत. स्वतःला एकदा टार्गेट तुम्ही देऊन बघा, तुम्हाला मी आधीच सांगितलं, एकदा स्वतःला टार्गेट द्या, पंधरा दिवसामध्ये आपण किती आपलं वाचन होतंय, आपलं वाचनाचं स्पीड किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तुम्ही आजमावून घेऊ घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर विचार करण्यात वेळ घालवू नका. ठीक आहे, एखादा विचार करत वेळ घालवण्यापेक्षा त्याच्यापेक्षा बरं आहे ना, त्याच्यामध्ये आपण जो विचार करण्यात वेळ घालवतोय तो आपण एखादा चॅप्टर वाचण्यामध्ये घालूया, काय फरक पडतोय, त्याचा तुम्हाला कुठेतरी फायदा होईल भविष्यात. ठीक आहे, मात्र विचार करूनच नुसता वेळ घालवून तुम्हाला पोस्ट मिळणार आहे का, मिळणार नाही. त्याच्यामुळे विचार करत वेळ घालवण्यापेक्षा एखादा चॅप्टर वाचा, त्या चॅप्टरवरचे पी वाय क्यू सोडवा, करंट अफेअर्स वाचलं नसेल तर करंट अफेअर्स वाचा, मॅथ्स एखादा टाईप सोडवा, पण विचार करत वेळ घालवून दिवस वाया घालवू नका, काही मिळणार नाही. हे तर प्रत्येकाच्या लेवलमध्ये असंच आहे, ॲडव्हान्स लेवलला पण तेच होतं, बिगिनर लेवलला पण तेच होतं. मात्र जो लवकर याच्यावरती मात करतो त्याला लवकरात लवकर पोस्ट जी आहे ही मिळून जाते. तुम्ही बरीच उदाहरणं बघितली असेल की एक दोन वर्षामध्ये अभ्यास केला आणि पोस्ट काढून मोकळा झालाय, तर ते कृतीवर ॲक्शनवरती भर देतात, ते बाकीच्या गोष्टींचा विचार जास्त करत नाहीत. जे तुम्ही टाइम टेबल ठरवलंय त्याच्याशी प्रामाणिक राहा आणि शंभर टक्के वाचण्यामध्ये तुमचा वेळ घालवा. ओके, कर्म करत राहायचं आहे, फळाची चिंता करू नका. कर्म म्हणजे काय, आपलं कर्म काय, अभ्यास करणं, वाचन करणं. ठीक आहे, पोस्ट मिळेल का हे सगळे बाय प्रॉडक्ट आहेत. मग जर तुम्ही व्यवस्थित तुमचं वाचनच झालं झालं नाही तर तुम्हाला फळ तरी कसं मिळणार. त्याच्यामुळे आता तुमचं काम काय, कर्म करत राहायचं आहे, बाकीचा कुठलाही विचार न करता जे आपण टार्गेट दिले ते टार्गेट पूर्ण करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न करा. निश्चितपणे तुम्हाला यश जे आहे ते परीक्षेमध्ये मिळून जाऊ शकतं किंवा त्याचा फायदा तुम्हाला पुढच्या परीक्षेला होईल. पण एकदा सवय लावायला लावायला लागेल स्वतःला. कोणीही असं तुम्हाला जॉब बनवून देणार नाही, तुमचं सिलेक्शन जे आहे ते तुम्हाला स्वतःलाच घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला वाचायचं आहे, तुम्हाला टार्गेट कसं करायचं त्याच्या ऑलरेडी तुम्हाला दिलेलं आहे मी टार्गेट कसं करायचं तुम्हाला, त्यानुसार तुम्ही गोष्टी सगळ्या फॉलो करा. परीक्षेत सर्व प्रश्नांनी उत्तर तिथेच असतात पर्यायामध्ये, त्याच्यामुळे जर तुम्ही एकदा वाचला असेल, एकदा जरी पुस्तक वाचलं असेल ना व्यवस्थित, तरी सुद्धा तुम्हाला तिथे बऱ्यापैकी गोष्टी आठवतात. ठीक आहे, बऱ्यापैकी परीक्षेमध्ये गोष्टी आठवतात त्या सुद्धा ज्यावेळी तुम्ही एखादे पुस्तक जर व्यवस्थित वाचलं असेल तर ते वाचण्यासाठीच आपण हे टार्गेट दिलेलं आहे. आता तुमचं काम काय आहे, वाचा, ॲटलीस्ट वाचत तरी चला, पुढं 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 वाचत तरी चला, ते टार्गेट पूर्ण करा. मग लक्षामध्ये राहतंय का तर बरोबर आठवतं परीक्षेला तिथं. ठीक आहे, आणि तुमचं एकदा वाचून झालं की तुम्हाला रिव्हिजन टाकायला सुद्धा तुमचं जास्त वेळ लागत नाही. म्हणून तुम्हाला मी काय म्हटलं मगाशी की हायलाईट करा, अंडरलाईन करत चला, व्ही I am P करा, क्यू मार्क टाका. आता इथं बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की दोन दोन पुस्तक वाचू का, जर तुम्हाला दोन जास्त वाटतंय कुठलं तरी एक तरी वाचा, एक तरी पुस्तक चांगल्या प्रकारे वाचा, म्हणजे तुमचं जे मनामध्ये जी शंका आहे ती तरी तुमची शंका जी आहे ती पुन्हा उद्भवणार नाही की माझं हे वाचायचं राहिलं, हे वाचायचं राहिलं, तसं नको. मग कुठलंही तुम्ही एक एक पुस्तक प्रत्येक विषयाचं चांगल्या प्रकारे वाचून त्याची सतत सतत उजळणी जी आहे ती करू शकता. ठीक आहे, टार्गेटमुळे काय होईल, तुम्हाला वाचनाची आणि तुमचे टाइम टेबल फॉलो करण्याची तुम्हाला एक सवय पडेल. लक्षात ठेवा, तुम्ही किती पाण्यामध्ये आहात हे तुम्हाला आजमावून घेता येईल. ठीक आहे, तर हे एकदा वाचनाची सवय लागू दे, टाइम टेबल मॅनेजमेंटची तुम्हाला सवय लागू दे. भले वाचताना तुम्हाला काही गोष्टी ज्या असतील त्या आठवणार नाहीत नंतर, पण दुसऱ्या दिवशी वाचताना आधी आपण काय वाचलंय हे ज्यावेळी तुम्ही अंडरलाईन हायलाईट वगैरे केलेलं असतं त्यावेळी तुम्हाला डेफिनेटली त्या गोष्टी ज्या असतात त्याची सवय तुम्हाला लागून जाते. लक्षात ठेवा, ते तुमच्या लक्षामध्ये राहतं आणि जसजसे दिवस पुढे जातील तसं तसं तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढायला लागेल आणि तुमची नक्कीच पूर्वपरीक्षा निघायला तुम्हाला फायदा जो आहे तो होणार आहे. ओके, त्याच्यानंतर वर्षभर किती जरी वाचलं आणि फायनलच्या वेळी जर उजळणी नसेल तर हे टार्गेट तुम्हाला जे आहे ते कामी येणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजे काय, वर्षभर समजा तुम्ही किती जरी वाचलं पण फायनलच्या वेळी जर तुमची उजळणी जर तुमची झालेली नाही, ठीक आहे, तर हे टार्गेट जे आहेत हे तुम्हाला काय करतील, तर हे टार्गेट तुम्हाला एक तुमची उजळणी तर रोजच्या रोज होणारच आहे, ठीक आहे, तुमची उजळणी तर रोजच्या रोज होणारच आहे. मात्र फायनलच्या वेळेला काय होतं की आपली उजळणी जी असते ती प्रॉपरली होत नसते. मात्र ह्या टार्गेटमुळे काय होतंय, तुम्ही एका कन्सिस्टंट फ्लोमध्ये राहता, ठीक आहे, कन्सिस्टंट फ्लोमध्ये राहता. आता जे ॲडव्हान्स लेवल असतं ते काय करत असतात, वर्षभर करतात ते, पण एक्झामच्या शेवटच्या आधी दोन तीन महिने त्यांचं कुठेतरी मिसकन्सेप्शन किंवा त्यांच्या मन-, मनामध्ये भीती वगैरे यायला सुरुवात होते आणि त्यांच्या उजळणी जास्त त्या प्रॉपर होत नाहीत. मग जो कोणी हा दोन ते तीन महिन्याचा जो पिरियड असतो तो व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन देऊन त्यांनी टार्गेट जे असतं ते त्याचं मॅनेज केलेलं असतं, कुठलीही भीती न बाळगता त्याचे निघणे प्रिलिम निघण्याचे चान्सेस हे फार राहतात. त्याच्यामुळं व्यवस्थित तुम्हाला टार्गेट जे दिले ते तुम्ही कंटिन्युअसली करा. हे दोन ते तीन महिन्याचं तुम्हाला नक्कीच याचा फायदा परीक्षेमध्ये दिसून येईल. फ्रेशर जरी असाल तरी सुद्धा टार्गेट फॉलो करा. एकदा पुस्तक चांगलं तुमचं तरी तुमचं वाचून होईल, लक्षात ठेवा, एकदा तरी पुस्तक तुमचं चांगलं वाचून होईल. फ्रेशर असाल, बिगनर असाल, सगळी पुस्तक तुमच्याकडे आहेत, एकदा तरी पुस्तक चांगलं होऊन जाईल. आणि जर स्पीड चांगलं असेल तुमचं तर दोन ते तीन वेळा सुद्धा पुस्तक जे आहे ते वाचून तुमचं होऊ शकतं, ठीक आहे. मात्र एकदा फोकसली एकदा तरी पुस्तक तुमचं व्यवस्थित चांगलं वाचून होऊ दे. एक मुद्दा वाचताना दोन ते तीन वेळा वाचा, म्हणजे काय होईल, पुस्तकच तुमचं दोन तीन वेळा वाचल्यासारखं होईल. समजलं तुम्हाला? त्याच्यामुळे टार्गेट्स फॉलो करा, पुस्तक हातामध्ये घ्या, रंगवून काढा, हायलाईट करा, क्यू करा, तुम्हाला जसं वाटतं ती मेथड ती वापरा. दोन पुस्तकामध्ये गोंधळ होते, कुठलं तरी एक करा, पण त्याची सतत सतत उजळणी जी आहे ती तुमच्या पुस्तकाची व्हायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर फक्त वाचा, स्वतःला एकदा सवय लावा वाचण्याची. सगळे तुम्ही एकाच लेवलला आहात, कोणी पोस्ट मिळेपर्यंत सांगू शकणार नाही की मला पोस्ट मिळेल का किंवा नाही मिळेल का, ठीक आहे, सगळेच एका लेवलला आहात, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही. त्याच्यामुळे काळजी करत बसण्यापेक्षा, माझं कसं होईल, माझी प्रिलिम निघेल का, असला फालतूचा विचार करत बसण्यापेक्षा जे हातामध्ये आपला वेळ आहे तो तुम्ही सर्वांनी सत्कारणी लावायचा प्रयत्न करा. तर निर्णय घेतलाय तर आता प्रवाहात तुम्हाला पोहावंच लागेल, त्याला कुठलाही आता पर्याय नाही. माझे होईल का हा निगेटिव्ह विचार आधी करणं बंद करा आणि सर्वांनी वाचायला सुरुवात करा. वाचल्याशिवाय कुठली पोस्ट मिळणार तुम्हाला, काही मिळणार नाही. उगाच नको त्या विचार करत बसण्यापेक्षा काही अर्थ नाही, त्यापेक्षा बेटर पुस्तक हातामध्ये घ्या, पेन पेन्सिल हातामध्ये घ्या, पुस्तक कलरफुल करा, व्यवस्थित तीन चार वेळा मुद्दे वाचा, सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर आउट होऊन जातील. आणि काय काय वाचायचं दिवसात त्याचं सुद्धा मी त्या त्याच्यामध्ये सांगितलेलं की कशा प्रकारे वाचायचं, तो एकदा व्हिडिओ सर्वांनी बघून घ्या, ठीक आहे. तर सर्वांना शुभेच्छा आहेत. अजून सुद्धा वेळ गेली नाही, लक्षात ठेवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अजून बऱ्यापैकी उपक्रम जे आहेत तुम्हाला आपल्या चॅनलवरती द्यायचे आहेत, त्याच्यामुळे कोणीही निराश न होता जो वेळ मिळालाय तो अभ्यासामध्ये सत्कारणी सर्वांनी लावा. सर्वांना शुभेच्छा. Thanks for watching guys and all the best.